बुलेटिनच्या सुरुवातीला जाऊया पंढरपूरमध्ये. कार्तिकी एकादशी निमित्त महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पत्नी अंजली पाटील यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा केली. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपूर नगरी विठ्ठल नामानं दुमदुमून गेली आहे. 2 दिवसांपासूनच पंढरपूर लगतचा परिसर वारकऱ्यांच्या आगमनानं गजबजून गेलाय. आज विठ्ठलाला पिवळ्या रंगाचा संपूर्ण पोशाख करण्यात आलाय, तर रुक्मिणी मातेलाही पिवळ्या रंगाची पैठणी परिधान करण्यात आली आहे. राज्यामध्ये अनेक भागात झालेल्या अवकाळी पावसाचा परिणाम यंदाच्या कार्तिकी यात्रेवर पाहायला मिळतोय. यंदा 3 ते 3.5 लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले. स्वच्छता, सुरक्षा आणि सुविधा या त्रिसूत्रीचा वापर प्रशासनाकडून भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. एका मिनिटांमध्ये 40 भाविकांना दर्शन घेता यावं असा प्रयत्न मंदिर प्रशासनाकडून करण्यात येतोय.
आज कार्तिक शुद्ध एकादशी आहे. या एकादशीला उटी एकादशी म्हणतात. आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. आषाढ शुद्ध एकादशीला देव निद्रा करायला जातात. हे 4 महिने देव निद्रा अवस्थेत असतात आणि आज कार्तिक शुद्ध एकादशीला देवांची विश्रांती संपूर्ण होते आणि आज ते परत एकदा भाविकांना दर्शन द्यायला हा परत एकदा तत्पर होतात. आज शासकीय महापूजा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सपत्नीक झालेली आहे आणि त्यांनी जो पाऊस काळ झालेला आहे, जो परतीचा पाऊस वाढलेला आहे, लांबला आहे, त्याच्यामुळं जे होणारं जे नुकसान आहे ते थांबावं आणि maharashtra परत एकदा सुजलाम सुफलाम व्हावा अशी त्यांनी देवाला या साकडं घातलेलं आहे. आणि तुम्ही पाहतात की जे फुलांची सजावट केलेली आहे, पूर्ण मंदिर फुलांनी पूर्ण सजवलेलं आहे आणि हे 24 तास असं हे दर्शन कार्तिक म्हणजे पौर्णिमेपर्यंत म्हणजे प्रक्षाळ पूजेपर्यंत हा देव असंच भक्तांसाठी उभा असणार आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, News18 Lokmat.
तर कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूर विठ्ठलाच्या दर्शनासाठी भक्तांनी फुलून गेले. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय पूजा संपन्न झाली. यंदा शासकीय पूजेचा मान सांगली जिल्ह्यातल्या ओमासे दाम्पत्याला मिळालाय. मागल्या 17 वर्षांपासून महिन्याची वारी करणाऱ्या ओमासे दाम्पत्याला विठ्ठल पावलाय. सांगली जिल्ह्यातील मिरजमधल्या बेडग गावचे रहिवासी आहेत आणि राज्यातील सर्व शेतकऱ्यांवर आलेलं संकट दूर कर अशी प्रार्थना ओमासे दाम्पत्यानं विठ्ठलाकडे केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात यांनी.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठलाने कृपा केली. वारकरी संप्रदायामध्ये कार्तिकी एकादशी असू दे किंवा आषाढी एकादशी असू देत, गर्दी खूप असते, पण कळसाला दर्शन करून ते वारकरी परत जातात. काही निवडक वारकऱ्यांना, जे मानाची वारकरी असतात, त्यांना पांडुरंगाची आणि रुक्मिणीची मंत्री महोदयांसोबत बरोबर पूजा करायला मिळते. आपल्यासोबत आहेत सुनील ओमासे, ज्यांना हा मान मिळालेला आहे. काय सांगाल, नक्की काय भावना आहे तुम्हाला आज मान मिळाला आहे?
पांडुरंगाला भावना आनंद आले आणि पांडुरंग या मागणी केली की जनतेलाही सुखी ठेवू दे, शेतकऱ्यांचं कर्जमाफी होऊ दे आणि अवकाळी पावसाने जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी मिळावी हीच आम्ही पांडुरंगाला मागणी केलेली आहे.
कितवी वारी आहे तुमची?
आणि 16वी वारी 16.
16वी.
हां,
वाटलं होतं की तुम्हाला महापूजा करायला मिळेल?
तसं वाटत होतं तरी पण हे तसं काय हे लागत नव्हतं अंदाज, मग तरी पण मिळालेले.
आपल्यासोबत आहेत माऊली. काय तुम्हाला नक्की वाटतंय की तुम्ही ज्या भागातून आलाय तिथं पूर आला होता, एकंदरीत वाईट अवस्था होती, काय भावना आहेत?
भावना म्हणजे
पुरातून सावरलायत का तुम्ही? पुरातलं नुकसान?
हो, सावरलं.
हा हा, तिथून लांब आहेत, पण तुम्ही बघितलाय तिथल्या लोकांचं
आमच्याकडे आला नाही, लांब आलत. हो, बघितले, हाल खूप झालत.
हाल खूप झाले. पांडुरंगाने कृपा करावी अशी पांडुरंगाला साकडं घातलं.
हो.
काय नक्की
काय नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि सगळी जनता सुखी राहावी आणि धान्याला भाव द्यावा एवढंच.
शेतकरी राजा म्हणला जातो, मनाने खूप मोठा असतो. स्वतःसाठी काय मागितलेलं नाही की जेणेकरून जे maharashtra वर संकट आलेलं आहे, परतीचा पाऊस लांबला आहे आणि त्याच्यामुळे ओला दुष्काळ झालेला आहे, त्या संकटातून सगळ्याला दूर कर अशी या शेतकरी दाम्पत्याने, वारकरी दाम्पत्याने विठ्ठलाला साकडं घातलेलं आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, News18 Lokmat.
Kartik एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विविध देशी आणि विदेशी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. सजावटीसाठी मोगरा, जरबेरा, आस्टर, झेंडू, गुलाब, कॉन्वर अशा विविध देशी विदेशी 30 प्रकारची 5 टन फुलांचा वापर करण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणीचा गाभारा, सोळखांबी, प्रवेशद्वार, सभामंडप आदी ठिकाणी विठ्ठलाची आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. पुणे इथल्या भाविक राम जांभूळकर यांनी ही मोफत सजावट केली आहे. फुलांच्या सजावटीनं देवाचं रूप खुलून गेलंय. राज्यात यंदा अनेक भागामध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा परिणाम यंदाच्या कार्तिकी यात्रेवर पाहायला मिळाला. यंदा 3 ते 3.5 लाख भाविक पंढरपुरात दाखल झालेत. स्वच्छता, सुरक्षा आणि सुविधा या त्रिसूत्रीचा वापर प्रशासनाकडून करण्यात येतोय. भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. एका मिनिटाला 40 भाविकांना दर्शन घेता यावं असा प्रयत्न मंदिर प्रशासनाकडून घेण्यात येतोय.
तर दादरमध्ये सुद्धा कार्तिकी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. संत कृष्णदास महाराज सत्संग मुंबई यांच्या वतीनं यंदा सुद्धा कार्तिकी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय मीनाताई ठाकरे फुल मार्केट दादर इथून ही दिंडी निघाली. यावेळेला पारंपरिक वेशभूषा, ढोल, ताशा, फुलांची सजावट, जाणाऱ्या मार्गावर जागोजागी रांगोळी काढण्यात आली. या दिंडीची सांगता दादरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये झाली.
लक्षावधी वारकरी पंढरपूरला प्रतिवर्षी अत्यंत नित्य नेमाने जात असतात, परंतु सांसारिक व्यापामुळे काही वारकऱ्यांना किंवा भाविकांना पंढरपूरला जाणं अशक्य होतं. आणि संत श्रेष्ठ कृष्णदास महाराज हे वारकरी संप्रदायापुनच चालणारे एक महान सत्पुरुष आणि त्यांच्या शिकवणीच्या योगाने हा भक्ती ज्ञानाचा प्रसार सर्वत्र व्हावा अशा उद्देशाने प्रेरित होऊन संत कृष्णदास महाराज सत्संगाच्या वतीने गेली 9 वर्षे सातत्याने हा दिंडी सोहळा, विठोबाचा पालखी सोहळा अत्यंत प्रेमाने उत्स्फूर्तपणे साजरा केला जातो.
आज कार्तिकी एकादशी निमित्तानं वारकरी आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जात असतात. मुंबईतील जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते मात्र वडाळा इथल्या प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असतात. आज या निमित्तानं मंदिर सजवण्यात आलं असून विठ्ठल रखुमाईची मूर्ती, तुळशी माळा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि सुवर्ण मुकुटाने विठ्ठल रुक्मिणीला सजवण्यात आलंय.
कार्तिकी एकादशी आणि मुंबईतलं वडाळ्यातील जे विठ्ठल मंदिर आहे ते प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. आषाढी एकादशीला जशी गर्दी होते तशाच प्रकारची गर्दी जी असते ती या कार्तिकी एकादशीला सुद्धा असते. आणि हे जे मंदिर आहे हे सजलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तांची मांदियाळी झालेली पाहायला मिळत आहे. दर्शनाला येत आहेत, पांडुरंगाचं दर्शन घेत आहेत आणि जात आहेत. ज्या वेळेस जे जे पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊ शकत नाही ते या वडाळ्यातल्या या मंदिरामध्ये येतात आणि दर्शन घेऊन जातात. विठ्ठलाची आणि रखुमाईची ही जी मूर्ती आहे ती 400 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, त्यावेळेसची ही मूर्ती आहे आणि आजच्या दिवशी या मूर्तीला छान सजवण्यात आलेलं आहे, सुवर्ण मुकुट घालण्यात आलेले आहे आणि जे भाविक आहेत ते तुळशी माळाच्या गळा तुळशी माळाच्या घालतात आणि पाहतायत, आपण बघू शकतो. त्याच प्रकारे या ठिकाणी जे वारकरी मंडळी आहेत, महिला असतील पुरुष असतील, ते सकाळपासूनच या ठिकाणी विविध प्रकारचे पारायण पठण करताना पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आजचा हा दिवस जो आहे तो वडाळ्यातला या प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि जे भाविक प्रति पंढरपूर म्हणून पंढरपूरला जाऊ शकत नाही ते प्रति पंढरपूर म्हणून या ठिकाणी येतात आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेतात. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेचं मनोज कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
Vitthal मंदिर हे एक प्रसिद्ध असं विठ्ठल मंदिर अख्ख्या maharashtra त प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाते आणि आज या मंदिराला जवळजवळ 400 वर्ष होऊन गेलेली आहेत. आषाढीला इथे आमच्याकडे मोठी जत्रा भरते, बाहेर सर्व दुकानं लागतात, हजारो आणि लाखो भक्त मंडळी आदल्या दिवसापासून दर्शनासाठी रांगा लावतात आणि आषाढीच्या रात्री 12 वाजेपर्यंत हे मंदिर सतत खुलं राहतं, 36 तास.
राज्यातला सत्ता स्थापनेचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. राजकीय घडामोडींना वेग येतोय. बघूयात maharashtra चा MahaSangram. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मुंबईमध्ये येत आहेत. राज्यातल्या सत्ता पेचावर गडकरी तोडगा काढणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरींची दिल्लीमध्ये भेट घेतली होती. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा पक्षातील नेत्यांसोबत बैठक घेण्याची शक्यता आहे. तर काँग्रेस आमदारही मुंबईत आहेत. फूट टाळण्यासाठी काँग्रेस आमदारांना दिल्लीला हलवण्याची हालचाली सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि त्यामुळे आता आज दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. काळजीवाहू सरकार बनून कोणीही सूत्र हलवू नयेत असा टोला शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी लगावलाय. उद्धव ठाकरे निर्णयावर ठाम आहे, ज्यांच्याकडे बहुमत आहे त्यांनी सरकार बनवावं असंही राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलंय. भाजप सेनेच्या चर्चेमध्ये मध्यस्थाची गरज नाही, शरद पवार दिल्लीसमोर झुकले नाहीत, उद्धव ठाकरे झुकणार नाही असंही ते म्हणाले. गडकरींचं मुंबईत घर आहे, त्यामुळे ते मुंबईत येणं यात काहीच वेगळं नाही असंही ते म्हणाले.
गरजेचं आहे का?
काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून फार काळ राहावं, काळजीवाहू म्हणून, अशा प्रकारचा हा डावपेच आणि कारस्थान सुरू आहे. काळजीवाहू म्हणून तिथे बसावं आणि सूत्र हलवावी, पण आम्हाला त्याची काळजी नाही, काळजी त्यांनी करावी. खरं म्हणजे राजीनामा देऊन त्या दिवशी त्यांनी बाहेर जायला पाहिजे, कोणी असेल काळजीवाहू म्हणून बसून त्यांनी सूत्र हलवू नये. हा घटनेचा, संविधानाचा, कायद्याचा आणि जनादेशाचा अपमान आहे. कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. सर्व कथित व तथाकथित मध्यस्थांना माननीय उद्धव ठाकरे यांचा निरोप आहे की कोणीही कुठल्याही प्रकारची मध्यस्थी करण्याची गरज नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. हा विषय भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोघांमधला आहे, या तिसऱ्यांना मध्ये पडण्याची गरज नाही. की महाराष्ट्रामध्ये पैसा आणि सत्ता या माध्यमातून कर्नाटकप्रमाणे घोडेबाजार होईल का, अशी भीती जर वाटत असेल तर ते आपल्या लोकशाहीचं, पंतप्रधानांचं जे पारदर्शक कारभाराचं स्वप्न आहे, स्वच्छ कारभाराचं, त्या स्वप्नाला दिलेलं महाराष्ट्रातले आव्हान आहे.
तर नितीन गडकरी नागपूर इथून मुंबईला येण्यासाठी निघालेले आहेत. राज्यातल्या सत्तापेचावर गडकरी तोडगा काढणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरींची दिल्लीमध्ये भेट घेतली होती. त्यानंतर काल गडकरींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांची नागपूर इथं भेट घेतली आहे. तर गडकरींचं घर मुंबईत आहे, त्यामुळे ते मुंबईत येत आहेत यात काहीच नवीन नाही आहे अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.
नितीन गडकरी मुंबईचे रहिवासी आहेत. नितीन गडकरी यांचं निवासस्थान वरळी भागात आहे आणि ते मुंबईत आल्यावर त्यांच्या निवासस्थानी जाऊन राहतात. ज्याचं निवासस्थान मुंबईत आहे, ज्या नेत्याचं, त्यांना मुंबईत यायला कोणाची परवानगी लागत नाही, त्याच्यामुळे ते मुंबईत येत आहेत ही काय बातमी नाही.
मातोश्रीवर येतील अशी शक्यता वर्तवली जाते.
त्याने आपल्याला कळवलंय का की मुख्यमंत्री पदासंदर्भात लेखी पत्र घेऊन मी मातोश्रीवर जातोय, असं जर त्याने कळवलं असेल तर मला सांगा, मला उद्योजन हा निरोप देता येईल.
तर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांचा आज वाढदिवस असून त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अडवाणींच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळेला अमित शहा आणि JP Nadda देखील उपस्थित होते. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat.
कल्याण नजीक असलेल्या अटाळी परिसरामध्ये एका 19 वर्षीय मुलीची धीरज राजपूत ही 55 वर्षीय व्यक्ती दररोज छेड काढत होती. या छेडछाडीला कंटाळलेल्या मुलीनं हा सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. हा प्रकार समोर आल्यानंतर धीरज राजपूत याला खांबाला बांधून महिलांनी चोप दिला. यानंतर त्याची धिंड काढत खडकपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलं. खडकपाडा पोलिसांनी धीरज राजपूत याच्या विरोधात भारतीय दंडविधान 509 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. तसंच धीरजला मारहाण करणाऱ्या महिलांविरोधात सुद्धा अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही घटना 2 तारखेची असून आता धीरजला मारहाण करतानाचा व्हिडिओ आणि त्याची धिंड काढतानाचा व्हिडिओ समोर आलाय. तर दुसरीकडे बेळगाव इथं वारकऱ्यांच्या गाडीला भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये 5 वारकरी जागीच ठार झाले आहेत. मांडोळी हंगरगा गावचे वारकरी पंढरपूरला गेले होते. विटा वाहून नेणाऱ्या ट्रकनं या वारकऱ्यांच्या टेम्पोला धडक दिली. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला जवळ हा अपघात झालाय. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळ्याच्या कुनेगाव हद्दीमध्ये कारनं अचानक पेट घेतला. मध्यरात्री 3:30च्या सुमारास मुंबईवरून पुण्याला येताना मारुती वॅगनार गाडीनं पेट घेतला. प्रसंगावधान राखत वाहन चालकानं गाडी बाजूला नेत गाडीतून उडी मारली. या आगीमध्ये गाडी जळून खाक झाली आहे. गाडी जळत असताना स्फोट झाल्यासारखे आवाज सुद्धा गाडीतनं येत होते. तर अहमदनगर इथं कांद्याचा दर कोसळल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी नगर बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार आवारामध्ये कांदा फेक करत लिलाव बंद पाडले. सोमवारी कांद्याचे भाव 5,500 क्विंटलपर्यंत गेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज मोठ्या प्रमाणावर कांदा विक्रीसाठी आणला होता. मात्र सकाळी कांद्याचे लिलाव सुरू होताच कांद्याचे भाव 100 रुपयांपासून 3,000 रुपयांपर्यंत प्रति क्विंटलपर्यंत घसरले. यामुळे शेतकरी चांगलेच संतापले होते. यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बातमी मुंबईतली. मुंबईतल्या रेल्वे स्टेशनवर चक्क यम अवतरलेत. यम अनेकांना त्यांच्या खांद्यावर उचलून घेऊन सुद्धा जात आहेत. कलियुगात खुद्द यम मुंबईत आल्यानं खळबळ उडाली आहे.
लक्ष द्या, पटरी कोणी क्रॉस करू नका. पटरी क्रॉस करताना कोणतीही दुर्घटना घडू शकते.
मुंबईत अवतरलेले यम चक्क जिवंत प्रवाशांना उचलून नेत आहेत. आता हेच पहा, रेल्वे लाईन म्हणजेच ट्रॅक क्रॉस करू नका अशी अनाउन्समेंट होत असतानाच दोन विद्यार्थ्यांनी ट्रॅक क्रॉस केला आणि त्याचवेळी यमराज आले आणि त्यांनी ट्रॅक क्रॉस करणाऱ्या विद्यार्थ्याला उचलून घेतलं. रेल्वे ट्रॅक क्रॉस करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रणच आहे. त्यामुळे खुद्द यमराजांनीच ट्रॅक क्रॉस करणाऱ्याला उचलून नेलं. रेल्वे ट्रॅक क्रॉस करणाऱ्या लाल शर्ट परिधान केलेल्या युवकाला सुद्धा यमानं उचलून नेलं. तिसऱ्या एका घटनेमध्ये एकानं यमासमोर कान धरले तर यमाने दुसऱ्याला उचलण्याचा प्रयत्न केला. दोन रेल्वे ट्रॅकच्या मधोमध पडलेल्या एकालाही यमानं उचलून नेलं. हा यम मात्र प्रवाशांना नरकात घेऊन जात नाही.
तर हा यम रेल्वे प्रवाशांचं प्रबोधन करतो. प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांना रेल्वे ट्रॅक क्रॉस करू नका असा संदेश यम देतोय. लोकलच्या डब्यात जाऊनही यमराज प्रवाशांना सुरक्षित प्रवास करण्याच्या सूचना देतात. प्रवाशांच्या जनजागृतीसाठी रेल्वेकडून एनजीओच्या मदतीनं प्रबोधन केलं जात आहे. ज्या भागात ट्रॅक ओलांडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत तिथं मोठ्या प्रमाणावर यमराज प्रबोधन करताना दिसत आहेत.
जिस लोकेशन में ज़्यादा पैसेंजर लोग ट्रेसपास करते हैं, पब्लिक लोग ट्रेसपास करते हैं, उसी लोकेशन में ले जाके अनाउंसमेंट करा रहे हैं, अवेयरनेस प्रोग्राम क्रिएट कर रहे हैं. आप लोग ट्रैक क्रॉस करने से आप सीधा यमराज का पास चले जाएंगे बोल के, so that it gives a better appeal.
मुंबईत ट्रॅक क्रॉस करताना अनेकांनी जीव गमावलाय. 2015 मध्ये 3304 प्रवाशांनी ट्रॅक क्रॉस करताना जीव गमावलाय. 2016 मध्ये 3202, 2017 मध्ये 3014 तर 2018 मध्ये 2981 प्रवाशांनी जीव गमावलाय. त्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून ट्रॅक क्रॉस करणाऱ्यांविरोधात प्रबोधन केलं जात आहे. प्रवाशांनीही काही मिनिटं वाचवण्याच्या नादात मोलाचा जीव गमावू नये हेही तितकंच खरं. Bureau report, News18 Lokmat. या काही घडामोडींचं बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.